पुन्हा एकदा मी केतकर सर तुमच्यापासून सुरुवात करतो की एकूणच महाराष्ट्रातला आपण मगाशी जो विषय सुरू होता आपला की महाराष्ट्रात एक राजकीय परिस्थिती जी इतकी आमूलाग्र बदलली त्यामुळे गोंधळ मतदारांमध्ये दिसून येत होता आणि त्यामुळे महाविकास आघाडीला बऱ्यापैकी यश मिळेल अशा स्वरूपाचे अंदाज अगदी राष्ट्रीय स्तरावर सुद्धा वर्तवले जात होते. हा जो महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक मोठा शिफ्ट आहे, म्हणजे आपण जो विचारांचा जो विचारसरणीचा जो शिफ्ट आहे त्याचा परिणाम कुठेतरी मतदारांवर झालाय.
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की 2014ला आणि 2019ला भारतीय जनता पक्षातर्फे मुख्य अप्रोच, मुख्य दृष्टिकोन हा काँग्रेसमुक्त देश करण्याचा होता. त्या काँग्रेसमुक्त देश राजकारण करण्याचा जो प्रयत्न होता त्यात त्यांना महाराष्ट्रात यश मिळालं होतं. महाराष्ट्रात एकच जागा आली होती काँग्रेसची. आणि आता एकदम ते चर्चा करतात की महाविकास आघाडीला 5, 10, 15, 20 काही जो काही तुम्ही आकडा द्याल त्यातनं तुम्ही काँग्रेसमुक्त देश करत नाही आहात. दक्षिणेमध्ये सुद्धा ते दाखवत आहेत ओपिनियन पोलमध्ये काँग्रेसमुक्त देश होण्याचे कुठेच चिन्ह नाही आहेत. अजून आपल्याला उत्तरेकडचे सविस्तर निकष आलेले नाहीत तुमच्या ओपिनियन पोल्सचे, एक्झिट पोल्सचे, परंतु तिथे सुद्धा ज्यावेळा त्यांना मार खात आहेत. आता साधं गणित मी सांगतो आणि संपवतो कारण तुम्हालाही वेळ कमी आहे. साधं गणित असं आहे की त्यांना जर 359 आणि 370 वगैरे अशा जागा मिळणार असतील त्या कुठून मिळणार आहेत? कारण मागच्या वेळेला ज्या त्यांना 303 जागा मिळाल्या त्या नाही, त्या सगळ्या पीकवरच्या होत्या. म्हणजे गुजरातमध्ये 26पेक्षा जास्त येत नाहीत, राजस्थानमध्ये 25पेक्षा जास्त येत नाहीत, उत्तर प्रदेशमध्ये 62 किंवा 72पेक्षा जास्त येत नाहीत. मग त्यांना ह्या ॲडिशनल 300च्या पुढे तसं जे सगळ्यात जास्त जागा मिळून त्यांना 303 मिळाल्या, मग आता त्याच्या पुढच्या जागा कुठून आणणार? हे अजून 67 371 म्हणतायत, त्या अजून आणणार कुठून? बरं, तेच म्हणतायत की दक्षिणेत काही नाही आहे, म्हणजे त्याच ओपिनियन पोल्सप्रमाणे, एक्झिट पोल्सप्रमाणे दक्षिणेत काही मिळत नाही.
अगदी
मग त्यांना त्या 67 70 जागा कोणत्या देखा आयर्लंड आणि स्कॉटलंडवर आणणार का त्या जागा? म्हणजे त्यांचा हा सगळा पोल हा किती फ्लॉड आणि फ्रॉड आहे याचं उत्तम उदाहरण हेच आहे की तुम्ही 377 दाखवता ते एनडीएला समोर, ते कुठून आणताय? जागा येत आहेत कुठून?
अगदी आज तुमचा प्रश्न आहे तो मी उदय निरगुडकर सरांकडे जाणार आहे. उदय सर, हा जो प्रश्न केतकर विचारतायत की जर पीकवरच्या जागा 2019ला भाजपनं मिळवल्या होत्या त्या जागा कदाचित उत्तर प्रदेश असेल किंवा बिहार असेल किंवा गुजरात असेल इथे सर्वाधिक जागा त्यांना मिळाल्या होत्या आणि तिथे आता घटण्याचा जागा अंदाज व्यक्त केला जातोय, मग भाजप या जागा ज्या वाढीव दिसत आहेत त्या कुठल्या असू शकतील, तुमचा काय अंदाज आहे?
बरोबर आहे, त्यांचा प्रश्न लॉजिकल आहे, त्याचं उत्तरही तेवढंच लॉजिकल आहे. याचा अर्थ तीन प्रकारची राज्य होती, नीट समजून घ्या. पहिल्या प्रकारचं राज्य होतं जिकडे भारतीय जनता पक्ष टू it's brim ज्याला आपण म्हणू शकतो, की जे काठोकाठ भरलेलं होतं, म्हणजे 26 पैकी 26, 29 पैकी 29 अशा प्रकारची राज्य होती. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशचा समावेश नव्हता. उत्तर प्रदेश हे 62 वर होतं आणि त्यांना याच्या आधी यापेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या. So there is one possibility, हा आकडा खरा असण्याची शक्यता जर आपल्याला त्याचे पुष्ट्यर्थ जर काही मुद्दे गोळा करायचे असतील तर उत्तर प्रदेशामध्ये ती स्थिती सुधारताना दिसू शकते. नंबर 1.
नंबर 2, वेस्ट आणि नॉर्थ याच्यामध्ये सर्वसाधारणपणे बऱ्याचशा राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष वॉज डुईंग प्रिटी वेल आणि त्यांचा जो स्ट्राईक रेट होता काँग्रेसच्या विरोधातला तो 90% पर्यंत गेलेला होता. त्याच्यामध्ये काही फार वाढ होणार नाही असं जो दावा आहे तो खरा आहे, एक्सेप्ट अपवाद जो आहे तो फक्त उत्तर प्रदेशचा, की जिकडे 18 जागा कमी आहेत त्या जागा कदाचित तिकडे बढोतरी होऊ शकते. जिथे भारतीय जनता पक्ष फारसा वाईट नव्हता परंतु फारसा चांगलाही नव्हता अशी राज्य पश्चिम बंगाल आहे, ओरिसा आहे, खाली आपण येत जातो तिथे ती जी 4 राज्य आहेत त्या राज्यांमधल्या 95 जागा ज्या आहेत त्या राज्यांबद्दल आपल्याला बोलावं लागेल की तिकडे भारतीय जनता पक्षाची परिस्थिती कदाचित आता या अंदाजानुसार आपल्याला सुधारताना दिसते. तिसऱ्या सेटची जी राज्य होती, जी म्हणजे कर्नाटक तुम्ही सोडून द्या, त्याच्यामध्ये तुम्ही केरळ आहे, आंध्र आहे, तेलंगणा आहे आणि तमिळनाडू आहे, या 4 राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व सर्वसाधारण नगण्यच होतं. त्यातल्या आंध्र प्रदेश नाही परंतु तेलंगणामध्ये परिस्थिती भारतीय जनता पक्षाला सुधारलेली असू शकते. तर तमिळनाडूमध्ये कदाचित 1-2 जागा मिळू शकतात, परंतु केरळमध्ये जर जागा मिळेल तर मला आश्चर्य वाटेल, अशा प्रकारची आता माझा एक सेफॉलॉजिकल अंदाज म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे या 3 राज्यांमध्ये जिथे काही खातं उघडलं नव्हतं तिथे किमान खातं उघडणं, ज्या 2-3 राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाला वाढायला वाव होता, स्कोप होता, त्या ठिकाणी त्यांना मिळालेली बढोतरी, आणि ज्या ठिकाणी उत्तर प्रदेश वगैरे अशी जे हिंदी काऊ बेल्ट ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी जिथे ते ब्रिम पर्यंत पोहोचलेले नव्हते, काठोकाठ पोहोचलेले नव्हते, तिथे त्यांचं जाणं, त्याच्यामधून महाराष्ट्रामध्ये जो लॉस झालेला आहे तो लॉस भरून इतरत्र त्याची बेगमी केल्यानंतर तो आकडा 303 वरनं वाढत जाऊन तो आपला साधारणतः 325 हा जो एक सर्वसामान्य लसावी आपला जो येतोय तो त्याच्यापर्यंत आपल्याला जाताना दिसतो. कारण एनडीएचा आकडा 377 पर्यंत आहे आणि याचा आकडा 301 पर्यंत आहे. कमिंग बॅक टू तुम्ही जो विचार न विचारला प्रश्न पण मी कॉमेंट याच्यावर निश्चित करू शकतो, तो म्हणजे महाराष्ट्राचे जे आकडे आहेत त्याच्यामध्ये एक शक्यता तुम्ही लक्षात घ्या, आज जर कुणी कोणावर जाऊ शकत असेल तर निवडणुकीनंतर हिंदुत्ववादी विचारांच्या संघटना एकत्र यायची शक्यता तुम्ही सोडून देऊ नका.